धुळे महानगरपालिकेच्या वाढीव घरपट्टीला महाराष्ट्र शासनाने कुठल्याही पद्धतीने या ठिकाणी स्थगिती दिली नाही किंवा रद्द केली नाही किंवा महाराष्ट्र सरकारने जुन्या दराने घरपट्टी आकारणी करावी असा कुठलाही आदेश केलेला नाही. या संदर्भामध्ये धुळ्याचे धुळे शहराचे आमदार आणि या राज्याचे मुख्यमंत्री यांनी मध्यंतरी काही व्हिडिओ प्रकाशित केले, पण त्याचाही काही उपयोग नाही. ही शुद्ध धुळेकर जनतेची फसवणूक आहे. कोणत्याही प्रकारची घरपट्टी कमी केलेली नाही. हे धुळेकर जनतेला एक नाटक करून फसवण्याचं काम आमदार आणि मुख्यमंत्री करतायत. धुळे शहरामध्ये ज्यावेळेस महानगरपालिकेमध्ये भाजपची सत्ता होती त्यावेळेस भाजपच्या पदाधिकाऱ्याने ठराव पास करून टेंडर काढून अमरावतीच्या कंपनीला काम दिलं आणि त्यांनीच घरपट्टी वाढवण्याचं पाप या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज एमआयएम चे आमदार जे आहेत ते घरपट्टी कमी केली किंवा स्थगिती आणली अशा पद्धतीचं पत्र काढतायत, शहरामध्ये बॅनर लावतायत. आमचं तर म्हणणं आहे की भाजप आणि एमआय हे एकाच नाण्याच्या दोघं बाजू आहेत. एकाला एक मारण्यासारखं करतो, एक रडण्यासारखं करतो आणि दोघं जण भाजप आणि एमआय धुळेकर जनतेला फसवण्याचं काम करीत आहे.